मुळामध्ये कसं आहे की आरक्षणाचा हा जरांगेचा प्रश्नच नाही, आरक्षण हा त्याचा विषयच नाही. त्याला माहित आहे हे सगळं घटनात्मक आहे, हे होऊ शकत नाही.
ते म्हणजे ओबीसी हे म्हणजे एकच जात नाही, तर याच्यामध्ये हजारो जाती आहेत. हा, पावणे चारशे जाती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हजारो जाती आहेत. तर या संदर्भात बोलण्यासाठी प्राध्यापक शिवाजीराव जोशी सर या ठिकाणी या प्राध्यापक लक्ष्मण सरांचं जे आंदोलन सुरू आहे आणि मनोज जरांगे पाटलांची जी आरक्षणाची भूमिका आहे त्या संदर्भामध्ये आपलं मत व्यक्त करतील.
नाही, हे संविधानिक आरक्षण आहे, हा काय गरिबी हटाव कार्यक्रम नाही. आणि हे जातीगत याच्यासाठी दिलेलं आहे की त्या जातीला मागासलेपणाची काही लक्षणं असतात आणि ते घटनाकाराने बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला त्याच्यानुसार ते सगळ्या कम्युनिटी तयार केलेल्या आहेत.
Yes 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 yes
म्हणजे जे ओबीसीचं आरक्षण आहे ते ओबीसीचं आरक्षण देत असताना सुद्धा तीनशे चाळीसच्या कलमानुसार या सगळ्या ओबीसीच्या ज्या जाती आहेत त्याची यादी एकोणीसशे बत्तीस पस्तीस मध्ये झालेली आहे. ते हे आज झालेलं नाही, आज कुणी घातलेलं नाही त्याच्यामध्ये. आणि हे गावगाड्यातल्या ज्या जाती आहेत त्या मूळ ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे त्या गावातले मालक आणि त्याची सेवा करणारे ओबीसी आणि त्याची घाण काढणारी एस सी आणि जंगलामध्ये राहणारी एस टी, हे अशा पद्धतीची वर्गवारी आहे आणि हे जातीवर आधारित आहे. कुणाची गरिबी आहे म्हणून त्याला Reservation दिलं पाहिजे असा प्रकार नाही ते. कारण एखाद्या एस सीचा किंवा गरीबाचा, म्हणजे गरीब म्हणण्यापेक्षा मागासवर्गीयाचा एखादा पोरगा जर कलेक्टर झाला आणि तो जर गावात आला तर गावातले जे सगळे समाजाचे लोक आहेत, उच्चवर्णीय समाजाचे, बघा तो अमक्या अमक्या भटक्याचा, अमक्या जोशाचा, अमक्या जातीवर बोललं जातं असं.
जातीवर बोललं जात आहे, करेक्ट.
आणि ते कोट्याधीश जरी असला एखाद्या गावामध्ये हा ओबीसीचा माणूस किंवा मागासवर्गीयाचा माणूस तरी त्याला जातीवरच बोललं जातं, किती प्रॉपर्टी असू दे ते. आणि एखादा गरीब असलेला सवर्ण माणूस असू द्या, त्याला कुणीही जातीवर बोलत नाही. तर याच्यामुळे हे जे घटनात्मक संरक्षण आहे, हे घटनात्मक संरक्षण एवढ्यासाठी दिलेलं आहे की जे ओपन समाज आहे त्या समाजाबरोबर हे मागासवर्गीय समाज आला पाहिजे, अपलिफ्ट झाला पाहिजे, त्याच्या बरोबरीनं आला पाहिजे, तर समानतेचं तत्व लोकशाहीचं सिद्ध होईल ना.
आपली झाला बरोबर
आणि हे समाज लोकशाहीचं तत्व साध्य करण्यासाठी हे सत्तर वर्षच गेलेले आहेत. अरे Reservation मागच्या तीन वर्षापासून तुम्हालाच होतं ना, मागच्या तीन वर्ष तीन हजार वर्षापासून तर शिक्षणाचा अधिकारच आम्हाला नव्हता.
बरोबर.
भारत स्वतंत्र झाल्यापासून आता कुठंतरी आमची पहिली पिढी शिकायला लागले आणि हे शिकून लोक आले की तिथं तुम्हाला ते बघवतच नाही. म्हणजे जे तुमचं भीक मागून खात होते ते जर खुर्चीवर बसायला लागला माणूस तर ते पोटात दुखायला लागलंय.
दुखणं तेच आहे, म्हणजे आरक्षणाचे म्हणजे हा
हा मूळ दुखणं ते आहे, मूळ दुखणं हे आहे. आणि मुळामध्ये कसं आहे की आरक्षणाचा हा जरांगेचा प्रश्नच नाही.
आरक्षण हा त्याचा विषयच नाही. त्याला माहित आहे हे सगळं घटनात्मक आहे, हे होऊ शकत नाही. कुणी जर ओबीसीनं समजा एससीचं आरक्षण मागितलं आणि एससीनं समजा एसटीचं आरक्षण मागितलं, होऊ शकत नाही ना. मूळ घटना, घटनेची चौकट आहे, मूळ प्रिअम्बल, मूळ घटना तुम्ही हटवू शकत नाही, जाणारच नाही ना.
येस येस नाही, पन्नास टक्केच्या वरही जाणार नाही. आणि बिहारच्या आता आता तात्काळचा निर्णय आहे कोर्टाचा बिहारमधला की म्हणजे अं, हे अं, रद्द केलेला आहे आणि अशाच पद्धतीने आहे.
रद्द केलं.
मग अं, आता मनोज जरांगे पाटील असं म्हणत आहेत की जर ओबीसीच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही चौदा टक्के म्हणजे मंडल आयोगाने जे अं, आरक्षण दिलं आहे त्याला सुद्धा आम्ही विरोध करू.
मंडल आयोगानं मुळात जे आरक्षण दिलेलं आहे साहेब, ते आरक्षणाचा अर्ध लागू केलाय. तुम्ही जे आरक्षणाचा जो हेतू आहे तो प्रतिनिधित्वाचा हेतू आहे आणि हे प्रतिनिधित्व देण्यासाठी तुम्ही मंडल आयोगामधून तर कुठं प्रतिनिधित्व दिलंय?
येस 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 yes
फक्त हे नगरपालिका, जिल्हा परिषद, सरपंच, स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंतच आहे ना. आमदार किला मंडल आयोग कुठे आहे?
खासदार
खासदार किला मंडल आयोग कुठे आहे? तिथं देशाचं नियोजन होतं तिथं आमचे प्रतिनिधीच नाहीत ना.
बरोबर बरोबर
आताच हरिभाऊने सांगितलं की आता ज्या लोकसभेच्या निवडणूक झाल्या अठ्ठेचाळीस जागापैकी बत्तीस जागा एका मराठा समाजाला मिळतात.
मराठा समाजाच्या आहेत. येस.
नेमकी तुम्ही अठरा टक्के लोकसंख्या जरी शासनानं जाहीर केलेली जरी तुम्ही गृहीत धरली तरी आठ खासदार यायला पाहिजे. आठ तरी म्हणजे आठ चौक बत्तीस, चार पट प्रतिनिधित्व. तुमचं जिथं एक खासदार यायला पाहिजे तिथे चार खासदार आले. तिथे चार पट प्रतिनिधित्व मिळून सुद्धा तुम्हाला Reservation कशासाठी पाहिजे? म्हणजे हास्यास्पद मुद्दा, हा मुद्दाच होऊ शकत नाही.